मिश्रीकोटकर, श्री सुधीर भगत अध्यक्ष, डॉक्टर राजू मिश्रा सचिव, प्रभुजी देशपांडे, मनोहर खर्चे, सुरेश रेवतकर, डॉक्टर दीपक शेंडेकर या ज्येष्ठ नागरिकांचा इथे सत्कार करण्यात आला. आणि या सत्कारानंतर लगेच बाकी सर्व शून्य दोन अंकी नाटक आणि शेतकरी आत्महत्या एकांकिका यांचं आयोजन मोठ्या थाटात इथे करण्यात आलं. या नाटकातील काही क्षणचित्रे आपण पाहूया.
असं लिहून असते त्याच्यावर की हे शरीराला चांगलं नाही, तरी त्याचा मालक अब्जाधीश आहे. इकडे दारू तर शरीराला नाही पाहिजे, पण तो अब्जाधीश आहे मालक. आणि ज्याचा शेतकरी अन्न पिकवतोय तोच मात्र आज भिकारी समोर, भिकारी होऊन तुमच्या समोर उभा आहे. अशी परिस्थिती आहे. जरा जाऊन पाहा रे बाबांना, आमची वाईट परिस्थिती आहे. आमच्या भावाला आम्ही शिकवलं, माझ्या बायकोनं मी चिमोरा दिला पोटाले, अन्न पिकवलं, त्याने शिकवलं, तो आता तोंड दाखवायला तयार नाही. अशी परिस्थिती आहे बाबा. सगळ्यांना विनंती आहे रे की एवढ्या आमच्या शेतकऱ्याला एवढ्या संकटातून बाहेर काढा. अनेक संकट आहे. अरे म्हणाले सगळे, हा लटकला तो लटकला, पण मी आत्महत्या करणार नाही, कारण मला ठाऊक आहे मी आत्महत्या केली तर अन्न कोण पिकवील? अरे मग माझे बांधव काय कॉम्प्युटर खातील का, नोटा खातील का, काय खातील? खायला अन्न पाहिजे आणि तो मी पिकवतो. शेतकरी नाही, सरकारचं लक्ष नाही, नुसतं चपला जोळा हाणण्यातच तर त्यांची हे चालली. याचं चुकलं याला चपला मारा, त्याचं चुकलं त्याला चपला मारा, त्यातच चाललं, सरकारचं कोणाचं लक्ष नाही. अरे आम्ही आत्महत्या नाहीच करणार, उपाशी राहून पोटाला पालो बांधीन, पण सांगतो शेवटपर्यंत अन्न पिकवत राहील. कारण मी पोशिंदा आहे, मी जगाला पोसतो, मी शेतकरी आहे, मी अन्न पिकवतो. मी ना दारू बनवत, ना खर्रा बनवत, ना गुटखा बनवत, अन्न पिकवतो. अन्न जे शरीराला आवश्यक आहे, जे चांगलं राहते, जे शरीराच्या कामाचं आहे. बापांना सगळ्यांना विनंती आहे, शेतकऱ्याकडे लक्ष द्या, शेतकऱ्याकडे भरपूर लक्ष द्या. अरे 100 बार टूटकर भी हारा नहीं हूं मैं, 100 बार टूटकर भी हारा नहीं हूं मैं, मिट्टी का चिराग हूं, तारा नहीं हूं मैं.
काय मॅडम, काय म्हणते स्कूल? काय रे, आता तुला नेमकं आता चौघ जण म्हणजे दीड याप्रमाणे किमान सहा तरी बदाम येणार. म्हणून दुकानामध्ये गेलो, त्या शॉपकीपरला म्हटलं, बेटा सहा बदाम दे. तर त्याच्या त्या सेल्समनच्या थोबाडाचे 12 वाजले होते बघा.
It's not fair पप्पा, it's not at all fair. अहो, आमचे इथे येताना काय हाल झाले ना ते आमचं आम्हाला माहितीये. भेटायचं होतं तर सरळ साधा कॉल करायचा ना. या.
नको. हा? अगं हा पुनर्जन्म आहे तुझा. आयुष्यात हा जो बोनस दिला ना, तू मस्तपैकी जग ना. आपण चल. हा? चल उठ. उठ उठ.
अशी अजिबात अपेक्षा नव्हती. मला मला माहिती होतं त्यांना नव्हतं जमणार, पण या दुनियेत मी जगावं की मरावं यापैकी एक ऑप्शन निवडायची वेळ आली.
तुझ्यासाठी नव्हे ग, माझ्यासाठी.
तर आपण बाकी सर्व शून्य या नाटकातली काही क्षणचित्रे आपण आत्ता बघितली आणि सोबतच या नाटकातील नायकाच्या भूमिकेमध्ये असलेले संजय भाकरे यांची मुलाखत आपण घेतली. त्यांच्या पत्नीच्या भूमिकेमध्ये ज्या होत्या मंजुषा देव, त्यांच्याशी आपण बोलूया. तर काय म्हणा सांगाल मॅडम?
नाटक अतिशय सुंदर आहे आणि यातली भूमिका माझी जी होती त्याच्यासाठी बरीच मेहनत मला घ्यावी लागली आणि प्रत्येकाने हे नाटक बघावं अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि बघावं. आणि हा घरोघरीचा प्रॉब्लेम आहे, नाटकामुळे पुष्कळसा गोष्टी सॉल्व्ह होतात आणि आपण प्रयोग बघावा अशी मी प्रत्येकाला विनंती.
वाढेल बद्दलची जागृती करण्यासाठी आम्ही आज या प्रयोग आपल्यासमोर पहिल्यांदा सादर केला आणि मला अपेक्षा आहे की यातून आजची जनरेशन काही शिकेल आणि समजेल की आपल्या आईवडिलांची काळजी ते लोक इतके वर्ष आपली घेत असतात, त्यानंतर आपलं एक त्यांच्या शेवटच्या प्रवासात त्यांची साथ देणं हे आपलं एक कर्तव्य असतं, असं समजावं.
धन्यवाद. तर या नाटकातून आपल्याला म्हणजे प्रत्येक घरात असणारे जे प्रॉब्लेम आहे, जे आईवडील पोट तिडकेने तुम्हाला लहानाचं मोठं करतात, पण पंख फुटल्यानंतर तेच मुलं आईवडिलांना कशा प्रकारे धुतकारतात हे एक बोधप्रद एक संदेश देणारं नाटक आपल्यासमोर सादर केलं. Ajinkya Maharashtra news Nagpur प्रतिनिधी मधुकर आंबेकर.